सो आज आपण अ, डोंबिवली वेस्टला जाणार आहे. वेस्टला म्हणजे असं समजा मानकोलीला जाणार आहे आपण. मानकोलीला अ, नयनने म्हणजे आपल्या आगरी ट्रेकरचे त्यांनी दोन अ, कोट टाकलेले. कोट म्हणजे छोट्या चौक्या असतात. पिंपळस गावात आल्यानंतर थोडं कन्फ्युजन आहे. म्हणजे आपला जो व्यापार होता तो बाय रोड पण व्हायचा आणि खाडीवरून पण व्हायचा. तर कल्याणचे जे अ, कल्याणवरून जो माल जायचा त्यासाठी त्यांच्यावर निगराणी ठेवण्यासाठी हे बुरुज बांधलेले आहेत. आपल्याला वाटेत तुळजाभवानीचं मंदिर लागतं. आपण पोहोचलो आहे पिंपळस किल्ल्यावर. म्हणून आपला नयन भाऊचा फोन आला हो, ओके, त्याचा फोन आलेला आणि त्याला विचारलं आपण की आता इथून कुठे जायचं. तो बोलला की इथून पाच मिनिटावर वेहेळे पण चौक आहे. आपण पोहोचलो आहे वेहेळे चौकीला. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आपण अ, डोंबिवली वेस्टला जाणार आहे. वेस्टला म्हणजे असं समजा मानकोलीला जाणार आहे आपण. मानकोलीला अ, नयनने म्हणजे आपल्या आगरी ट्रेकरचे त्यांनी दोन अ, कोट टाकलेले. कोट म्हणजे छोट्या चौक्या असतात ज्या आपल्या महाराजांच्या काळात अ, काय म्हणतात एक निगराणीसाठी केलेले असतात. आपल्याला ते दोन किल्ले आता बघायचे आहेत. असं काही नाही, खालीच आहेत, ग्राउंड लेवललाच आहेत. माझ्यासोबत साई सुनील मोरे आहे. तर चला आता आपण जाऊया मानकोलीला. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय मानकोली ब्रिजला. पिंपळस गावात आल्यानंतर थोडं कन्फ्युजन आहे. ठीक आहे, मॅप तुम्हाला एक ठिकाणी नेल, थोडं पुढे या, तिकडे एक दोन तीन चक्के आहेत, तिथं समोर एक रोड जातो. तिथून रोड आला का इथून आले काय बघा, हा चढ चढल्यानंतर इथून एक गेट लागतो. ह्या गेटपासून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चल, हां तेच बोलू लावू म्हणून. चल, आपण आता पिंपळस फोर्टला आलो आहोत. पिंपळस फोर्टची माहिती बघितली मी, तर हे जे किल्ले आहेत हे टेहाळणीसाठी बांधलेत. म्हणजे पहिले समुद्री व्याप सॉरी समुद्री व्यापारही चालायचा. म्हणजे आपला जो व्यापार होता तो बाय रोड पण व्हायचा आणि खाडीवरून पण व्हायचा. तर कल्याणचे जे कल्याणवरून जो माल जायचा त्यासाठी त्यांच्यावर निगराणी ठेवण्यासाठी हे बुरुज बांधलेले आहेत. म्हणजे चौक्या टाईप आहेत. आपण आता हा एक पॉईंट बघितला. वेहेळेला सुद्धा काहीतरी आहे, मला माहीत नाही आता तिकडे काय आहे, ते पण बघायला पाहिजे. इथं मंदिर आहे आणि वर चौकी आहे. पहिले मंदिराचं दर्शन घेऊया. आपल्याला वाटेत तुळजाभवानीचं मंदिर लागतं. आता मंदिर आहे, आता त्यांनी कडी लावली म्हणून आत नाही गेलो. होया, आता इथं दोन वाटा गेलेत. आपल्याला टॉपला जायचं बोलल्यावर आपण ही वाट पकडणार नाही, आपण ती वाट पकडून वर जाऊया. आपण पोहोचलो आहे पिंपळस किल्ल्यावर. तुम्ही बघू शकताय ही एक चौकी बांधलेली आहे आणि आतमध्ये देवसुद्धा आहेत.
वा, छान आहे. मला खरं तर नयनचं धन्यवाद मानायचं आहे, कारण त्याने मला लोकेशन शेअर केलं आणि म्हटलं जाऊन एकदा, छान आहे. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण आता पिंपळस कोटवर आहोत, म्हणजे पिंपळस किल्ल्यावर आहोत आणि इथं कापरी देवाचं मंदिर आहे. हे बघा, इथं काफरी उल्लेख आहे आणि गुगलला कापरी टाकलेला आहे, तर थोडंफार कन्फ्युजिंग असतंच. महाराजांची प्रतिमा सुद्धा आहे इथं, छान आहे. बापरे, आता असं दिसतं, तेव्हा काय दिसत असेल ना क्लास <laughs> हाच आहे, तेव्हा काय दिसत असेल ना, सुंदर. वाव. चला जरा सिनेमॅटिकवर जोर टाकू. आपला किल्ला वगैरे फिरून झाला. किल्ला म्हणजे चौकीच आहे. आपण तिथं व्हिडिओज वगैरे काढले. आणि महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक किल्ल्यावर ही गोष्ट बघतोच आणि माझ्या मते या गोष्टीमध्ये लोकल लोकांना थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. बघू शकताय इथं दारूसुद्धा पिली जाते. जे कोण येत असेल आणि जनाची नाही तर मनाची थोडी लाज बाळगावी, कारण इथं देवस्थान पण आहे. भले तुम्ही किल्ल्याला घाबरत नसाल पण देवाला तरी घाबरा. तुम्ही त्यांच्या परिसरात दारू पिताय. काय आता लोकांना समजवून आमची हयात जाईल पण लोक समजणार नाही. बाकी इकडचा परिसर फारच सुंदर आहे. साफसफाई केली तर एक पर्यटन स्थळ म्हणून खरंच खूप छान वाटेल. एखाद्याला परिवारासोबत येणं, इथं दर्शन घेणं आणि इथं निवांत बसणं खरंच सुखदायक आहे. म्हणून आपला नयन भाऊचा फोन आला हो, ओके, त्याचा फोन आलेला आणि त्याला विचारलं आपण की आता इथून कुठे जायचं. तो बोलला की इथून पाच मिनिटावर वेहेळे पण चौक आहे, ती पण बघून घे वेहेळे गावात. तर आता इथून बघूया आपण, ती पण जास्त उंच नाही आहे, खालीच आहे. चला ती बघूया आणि मानकोली ब्रिजला जाऊ, मस्त सनसेट एन्जॉय करू. चला आपण पोहोचलो आहे वेहेळे चौकीला. बघू शकताय काफरोबा इथं देवस्थान आहे, काफरोबा. तिकडे काफ काफरी आणि इथे काफरोबा. ओके, असे दोन देवस्थान आपण बघितले आणि हा बरोबर खाडीच्या बाजूलाच आहे. तर मी आता तुम्हाला एक अर्ली म्हणजे एक चांगला रोड दाखवतो, जेणेकरून तुम्ही दोन्ही किल्ले एक्सप्लोअर करू शकता. आपण वेहेळे गावाचा जसे एंट्री होते, थोडं पुढे गेला की एक राईट लागतो, तो रोड इकडे येतो, सरळ खाडी साईडला येतो. त्या रोडने तुम्ही इकडे आला तर तुम्हाला हा वेहेळे फोर्ट भेटेल.
बघू शकताय, सुंदर आहे. खरं तर हा पूर्ण चौकी असेल, पण कालांतराने त्याचं हळूहळू हळू पडत गेलं आणि फक्त एक भिंत राहिली आहे. चला, एक भिंत का असे ना, आपल्याला जपणं गरजेचं आहे. हे बघू शकता, बाजूला खाडी आहे मस्त. आणि या किल्ल्याचाही सेम इतिहास आहे. हे हे सुद्धा निगराणीसाठी बांधलेलं आहे. कारण बघू शकता बाजूला खाडीच आहे, म्हणून ही एक चौकी असणार, जेणेकरून समुद्री महामार्गातून सॉरी सागरी महामार्गातून जे काही व्यापार व्हायचा त्यावर निगराणी ठेवता येईल. मित्रांनो, आपण आता कुठं इथं खाडी आहे मेले ती.
इकडनंच येऊ का? पोहता येतं ना?
एवढा चांगला रोड आहे आणि फुल गावातला फील येतो ना एवढा, फुल गावातला फील येतोय. इकडे शेती वगैरे आहे.
एकदम शिरा खाणार आहे. इकडनं रस्ता नाही वाटतं काय, पाणी आहे.
हाय रे पंचाय हाय, रस्ता का नाही व्यवस्थित चाल मग. ओ अरे अरे बाहेर निघतो ना. बाय बाय, रास्ता एक नंबर. किधर से जाएंगे? डामरी से जाएंगे, बरोबर ना? भाकरी, तुकड्या, बाजरी, बेसन सब लिए. जर आपण मानकोली ब्रिजच्या इथंच आहे. आता मस्त चहा पिऊया बाई. ती मस्त इथे चाय सुट्टा करून आहे, मग आपण इथं मस्त चाय पिऊया. आपण पोहोचलो आता मानकोली ब्रिजवर. तुम्ही बघू शकताय समोर सूर्यनारायण आता मावळणार आहेत आणि तुम्ही समोर बघता आहे ते खरं तर डोंबिवलीवाले आपण खाडी म्हणतो, पण भरपूर लोकांना माहितच आहे, डोंबिवलीवाल्यांना माहितच की ही उल्हास नदी आहे. आता काय करणार, सगळ्या गावाची पूर्ण शहराची घाण याच्यात वाहवली जाते, त्यामुळे याचं आता खाडीत रूपांतर झालेलं आहे. आणि खरं सांगायला ह्या नदीचा उगम लोणावळ्यामध्ये राजमाची जवळ होतो. राजमाची तुम्हाला माहिती आहे किल्ला आहे. आणि दुसरी गोष्ट, हा जर तुम्ही ड्रोन व्ह्यू घेतला तर तुम्हाला एस असा आकार दिसणार या नदीचा. हा पूर्ण असा म्हणजे जॉईंट आहे, दिवा, कोपर, डोंबिवली, कल्याण हा पूर्ण असा पा पार्शियल असं पूर्ण जॉईंट आहे एस एस आकारामध्ये. आणि ड्रोनमध्ये खरंच खूप छान दिसतं. आणि ह्या इथून जे समुद्र समुद्री काय म्हणा व्यापार व्हायचा त्यावर नजर ठेवण्यासाठी त्या दोन ज्या आपण कोट बघितल्या, आता समोर जर तुम्ही बघताय ते आहे पिंपळास आणि इकडं आहे ते आहे वेहे. तर आपण हे दोन कव्हर केले आणि खरंच खूप छान होतं. आणि पुढे गेला की तुम्हाला दुर्गाडी किल्ला लागतो आणि त्या पुढे पुढे गेला की तुम्हाला नाशिक प्रांत वगैरे सुरुवात होतो. मग त्यामध्ये आसनगावचा माहुली किल्ला येतो, जो आपण लवकर एक्सप्लोर करू. पण सध्या सनसेटची मजा येईल. चला.
पण सू सूर्यास्त बघून आता घरच्या दिशेने चाललो. बघूया मध्ये काहीतरी नाश्ता करूया, म्हणजे असं आहे साधा आपला वडापाव वगैरे काहीतरी खाऊ आणि घरी जाऊया. खरंच खूप छान वाटलं सूर्यास्त. मी लाईव्ह पण गेलेलो, लाईव्हमध्ये सगळ्यांसोबत बोलून खरंच खूप छान वाटलं. हे शेवटी एक परिवार आहे माझा इंस्टाग्रामचा, त्यांच्याशी बोलून मला आवडतेच. चला आता काहीतरी मस्त नाश्त्याचं ठिकाण शोधूया. घरी आलोय आणि आपण वाटेमध्ये समोसा पाव खाल्ला. सॉरी खोटं बोलता येत नाही, पण तिकडे गर्दी खूप होती, आवाज येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला मी. आणि खाताना व्हिडिओ वगैरे म्हणून बरं वाटत नाही, अंगी लागत नाही. वडापाव वगैरे खाल्ला आणि आता घरी आलो आहे. साई गेला आहे घरी, बघूया आता काय करता येईल, नाहीतर आपण व्हिडिओ एंड करूया. आज आपण पिंपळस आणि वेहेळे हे दोन ठिकाण पाहिलं जे आपल्या डोंबिवलीजवळ आहे, मानकोली ब्रिजच्या एकदम अगदी लगत आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.